तुम्हाला कधी असं वाटलंय का, सगळं ठीक चाललंय पण तरीही काहीतरी रिकामं वाटतं, किंवा लोक काय म्हणतील या विचारात तुम्ही स्वतःला हरवून बसलात का? मग आजची ही दोन पुस्तकं खास तुमच्यासाठी आहेत. आज आपण बोलणार आहोत अशा लेखकाबद्दल जो पॉझिटिव्ह थिंकिंगपेक्षा Real Thinking शिकवतो. हो, तो म्हणजे Mark Manson. आणि आजची ही दोन क्रांतिकारी पुस्तकं, The Subtle Art of Not Giving a Fuck आणि Everything is Fcked. नमस्कार मंडळी, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात. आजचा भाग देखील नेहमीप्रमाणे खास असणार आहे, त्यामुळे आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. चला मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. चला सुरुवात करूया पहिल्या पुस्तकापासून, The Subtle Art of Not Giving a Fuck. हे नाव जरी थोडं खोडकर वाटलं तरी पुस्तकाचा संदेश अगदी गहिरा आहे. Mark Manson सांगतो, आपल्याकडे मर्यादित वेळ आणि ऊर्जा आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीबद्दल काळजी करणं थांबवा. आपल्याला शिकवलं जातं की नेहमी आनंदी राहा, नेहमी पॉझिटिव्ह राहा, पण मार्क म्हणतो खरं आयुष्य म्हणजे फक्त आनंद नाही, तर संघर्ष, अपयश आणि जबाबदारी आहे. हे पुस्तक आपल्याला शिकवतं प्रत्येक गोष्टीला महत्त्व देणं थांबवा, स्वतःसाठी योग्य मूल्य ठरवा आणि अपयशालाही स्वीकारा, कारण तेव्हाच आपली प्रगती होते. लेखक म्हणतो, Who you are is defined by what you are willing to struggle for. म्हणजेच तुम्ही कोण आहात हे तुमच्या संघर्षावर ठरतं, यशावर नाही. आता हे दुसरं पुस्तक आहे Everything is Fcked, A Book About Hope. पहिलं पुस्तक कशाची काळजी घ्यायची नाही याबद्दल आहे, तर दुसरं पुस्तक कशावर विश्वास ठेवायचा याबद्दल आहे. इथे Mark Manson सांगतो, आजचं जग दिसायला परफेक्ट आहे, तंत्रज्ञान आहे, पैसा आहे, सुविधा आहेत, पण तरी आपण आतून रिकामे आहोत. तो होप या भावनेवर खोलवर भाष्य करतो. होप म्हणजेच आशा. आशा ही आपल्याला जगवते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकीच्या आशा आपल्याला नष्टही करतात. लेखक या पुस्तकातून म्हणतो की hope is not that everything will be fine, it's that you will be fine no matter what happens. या पुस्तकात तो थिंकिंग ब्रेन आणि फिलिंग ब्रेन यांची सुंदर कल्पना मांडतो. तर्क आणि भावना यांच्यातील संघर्ष हा आपल्याला आतून फाडतो आणि तो समजून घेतला नाही तर माणूस हरवतो. दोन्ही पुस्तकांमध्ये एक साम्य आहे, दोन्ही आपल्याला खोट्या आनंदाच्या साखळीतून मुक्त करतात. पहिलं सांगतं कशाची काळजी घ्यायची हे शिका, तर दुसरं सांगतं त्या काळजीमागचा अर्थ शोधा.
मार्क मॅन्सनचं लेखन म्हणजे आरशात स्वतःला पाहण्यासारखं आहे. त्याच्या वाक्यात गोड बोलणं नाही, पण कडवट सत्य आहे आणि कधी कधी तीच कडू गोळी आपलं आयुष्य बदलते. पण आता प्रश्न पडतो की आजच्या समाजाला आणि तरुण पिढीला ही पुस्तकं का वाचायला हवी? कारण आज आपण लाईक्स, फॉलोअर्स आणि परफेक्शनच्या ज्या आभासी जगात जगतोय, आपल्याला दिसतं सगळं काही, पण आपल्याच भावना आपल्याला दिसत नाही. ताण, चिंता, तुलना आणि अपयशाचं ओझं या सगळ्यात हरवलेल्या पिढीला मार्क मॅन्सनचा साधा संदेश आहे: खरं आयुष्य म्हणजे गोंधळ आणि त्या गोंधळात स्वतःला समजून घेणं हीच तुमची खरी ताकद आहे. आजच्या जगात जिथे आपण सतत तुलना, ताण आणि परफेक्ट लाईफच्या शर्यतीत धावत आहोत, तिथे ही दोन्ही पुस्तकं आपल्याला थांबून विचार करायला लावतात. ती सांगतात, तुम्हाला सगळं मिळालं तरी शांतता मिळत नसेल तर कदाचित तुम्ही चुकीच्या गोष्टींच्या मागे आहात. जर तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या गोंधळात स्वतःला शोधत असाल तर मार्क मॅन्सनची ही दोन्ही पुस्तकं तुमच्यासाठी एक आरसा आहे, जो सत्य दाखवतो पण बलदायी प्रेरणासुद्धा देतो. कधी कधी जग बदलण्यासाठी नाही, स्वतःला समजून घेण्यासाठी पुस्तकं वाचावी लागतात आणि ही दोन्ही पुस्तकं त्यासाठीच आहेत. नक्कीच वाचा. तर मग मंडळी, मागवणार नाही ही पुस्तकं? ही दोन्ही पुस्तकं मागवण्यासाठी यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करून किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर व्हॉट्सअप किंवा कॉल करून तुम्ही ही पुस्तकं मागवू शकता. तुम्हाला यातील कोणतंही एक पुस्तक हवं असेल तर ते देखील तुम्ही मागवू शकता. चला, तुम्ही पुस्तकांची ऑर्डर द्या, मी लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.